ते क्रांती चौक ते गुलमंडी असा हा मोर्चाचा मार्ग आहे आणि हा मोर्चा ज्या वेळेला गुलमंडीमध्ये पोहोचेल तेव्हा तिकडे एका सभेचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे, जिथे Uddhav Thackeray या सभेला संबोधित करणार आहेत. सोबतच काही मराठवाड्यातले शेतकरी सुद्धा बोलतील.
जे स्टेज आहे त्या ठिकाणी भाषण करेल आणि आमची जी म्हणणं आहे, ज्या मागण्या शेतकऱ्यांच्या आहेत ते आम्ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. एक निवेदन सुद्धा जिल्हाधिकारी आणि मुख्यमंत्र्यांना दिलं जाणार आहे आणि मोठी गर्दी, नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते आपल्याला या मोर्चामध्ये पाहायला मिळतात. यामिनी.
अगदी आपण Krishna kende आमचे प्रतिनिधी आहेत त्यांच्याकडे जाऊयात. कृष्णा, खरं तर सरसकट कर्जमाफीची मागणी आहे, पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत देण्याची मागणी आहे. तुम्ही स्वतः हे सगळं अनुभवलेलं होतं, कित्येक फुटांपर्यंतची जमीन वाहून गेलेली होती, ते सुद्धा आपण एबीपी माझाच्या या सगळ्या वार्तांकनातून दाखवलेलं होतं. शेतकरी आता त्रस्त झालेला आहे या सगळ्या महापुराला आणि त्यानंतरचा हा आक्रोश आपण पाहतोय.
नाही, निश्चितच मराठवाड्यातली अत्यंत बिकट अशी शेतकऱ्यांची परिस्थिती झाली होती, कारण की हातातोंडाशी आलेला शेतकऱ्यांचा घास हा अतिवृष्टीनं हिरावून नेलेला आहे.
हम्म हम्म
खरं तर त्यांचं इतकं नुकसान म्हणजे आतापर्यंत कधीही पाहिलेलं नव्हतं अशा पद्धतीचं नुकसान झालेलं आहे.
हम्म
कापूस पाण्यात आहे, तूर पाण्यात आहे, मूग पाण्यात आहे, उडीद पाण्यात आहे, त्याचबरोबर सोयाबीन पाण्यात आहे, ऊस सुद्धा पाण्यात आहे. म्हणजे इतकी बिकट परिस्थिती मराठवाड्यानं कधीही पाहिली नव्हती, कारण की Marathwada ज्याला दुष्काळवाडा, टँकर अशा प्रकारची संबोधलं जायचं आणि तो संपूर्ण जलमय झाला आणि शेतीचं अत्यंत नुकसान झालेलं आहे.
हम्म हो
त्यामुळे कितीही सरकारने मदत दिली तर तो त्याला भरून निघणार नाही. मात्र सरकार ज्या पद्धतीनं मदत करत आहे ते देखील आपण पाहिलं पाहिजे. मात्र ही पुरेशी नाही हे निश्चित आहे, कारण की इतका प्रमाणात म्हणजे शंभर शंभर टक्केच नुकसान झालं, म्हणजे शेतीत काहीच राहिलं नाही.
हम्म हम्म
नुसतं शेतीत काही राहिलं नाही असं नाही, तर ती जमीन खरवडून गेली.
हम्म हम्म हो
म्हणजे मी एका शेतकऱ्यांकडे गेलो, त्याला दोन एकर शेती आहे, तर त्यांनी सरकारला माती द्या असं म्हटलं आणि ते माती द्या हे शब्द अत्यंत काळजाला भिडणारे होते, कारण की त्याचं असं म्हणणं होतं की ज्या जमिनीवरती माझं उपजीविका चालते तिथे मातीच नसेल तर माझं घर कसं चालेल, त्यामुळे मला द्यायचे असेल तर माती द्या.
हो हो हम्म हम्म
हे सर्वात वेदनादायी शब्द हे दुष्काळ कव्हर दुष्काळ अतिवृष्टी कव्हर करताना ते होते आणि त्यामुळे आता याच मागणीसाठी Uddhav Thackeray देखील रस्त्यावरती उतरलेले आहेत आणि आता आता आणखीन सरकार यावरती काही मदतीची भूमिका घेतं का?
हम्म हम्म
केंद्राकडून खरं तर मदत मिळणं अपेक्षित आहे शेतकऱ्यांसाठी, कारण केंद्राचं पथक येतं, ते पाहणी करतं आणि त्यानंतर ती मदत करतात.
हम्म
त्यामुळे केंद्राने मदत केली तर निश्चित शेतकऱ्यांसाठी ती महत्त्वाची.
हम्म.